गणेश एकनाथ पगारे, आलापूरवाडी ग्रामपंचायत सदस्य. आलापूरवाडी येथील रोजगार हमी योजनेमध्ये जो काळा बाजार झालेला आहे, काल त्याविषयी आत्मदहनाच्या चोर टोळीनं जे MREGSचे कामं आहे ते न करता सर्व बिलं लाटलेली आहे. काम न होता पंचनामा चौकशी लावली असता फक्त 3 पंचनामे झाले, उर्वरित पंचनामे सगळे बाकी आहे. तरी पण आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी आमदार यांनी अधिकाऱ्यावर दाब टाकून कामं सुरू करण्याचं आश्वासन घेऊन जे लाभधारक आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी BDO साहेबाला आम्ही वारंवार विनंती करीत आहे. अर्ज पत्रव्यवहार 5/4 पासून केलेला आहे, तरी आम्हाला काही न्याय मिळत नाही. आम्हाला जर न्याय मिळत नसला तर आम्हाला पुढील कारवाईसाठी कोर्टाचा मार्ग अवलंबण्यात यावा असं आम्ही लेखी आश्वासन घेऊ व पुढील कागदपत्रे अर्ज फाटी करून रीतशीर कारवाई करू आणि जे दोषी आहे त्यांच्यावर सखोल चौकशी होऊन रीतशीर त्या लाभधारकावर कारवाई होऊन त्यांच्या सातबाऱ्यावर बोजा यावा हीच आमची विनंती आहे. मी SC ग्रामपंचायतचा मेंबर असल्यामुळे माझ्याकडे वारंवार धमकीचे बोलणे येत आहे. गावात भेटल्यानंतर बरेचसे लाभधारक मला समक्ष धमकी देत आहे व तुम्ही का MREGची चौकशी लावली आहे म्हणून हे जे रीतसीर रोजगार हमीचे काम आहे याची रीतसीर चौकशी व्हावी. आमदार ह्यो सर्व नागरिकाचा व सर्व तालुक्याचा आहे, त्यांनी वैयक्तिक या चोर टोळीकडे लक्ष न घालता आपला तालुक्याचा कसा विकास होईल याकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे. आणि आम्हाला खरोखर न्याय पाहिजे. न्याय म्हणजे जे दोषी आहे त्या दोषीवर कारवाई होऊन सातबाऱ्यावर बोजा आणि जे अधिकारी असेल, जे कर्मचारी असेल यांच्यावर रीतसर कारवाई होऊन त्यांना सजा झालीच पाहिजे हीच आमची विनंती आहे.